नमस्कार मंडळी, अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठरा ह्या दिवशी बरोबर अकरा वाजता पहिलं महायुद्ध संपुष्टात आलं. म्हणूनच ह्या दिवसाचं प्रतीक म्हणून पूर्ण युकेभर हा रिमेम्बरन्स डे म्हणून सेले सेलिब्रेट म्हणता येणार नाही, पण पाळला जातो. हे जे सैनिक मारले गेले महायुद्धामध्ये त्यांच्या स्मरणार्थ दोन मिनिटाचा सायलेन्स, दोन मिनिटाचं मौनव्रत हे येथे ऑल ओव्हर the country केलं जातं. त्यावेळी तुम्ही रस्त्यामध्ये असाल, ऑफिसमध्ये असाल किंवा कुठेही असाल तर दोन मिनिटाचा तो मौन पाळला जातो त्यांच्या स्मरणार्थ. तर मंडळी, युके लंडनमध्ये पहिल्या महायुद्धामध्ये आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये जे सैनिक मारले गेले त्यांच्या स्मरणार्थ एक स्तंभ उभारलेला आहे. त्या स्तंभाच्या इथे रॉयल फॅमिली आणि कॉमनवेल्थ कंट्रीचे जे लीडर्स आहेत ते येऊन तिथे आदरांजली त्या सैनिकांना देतात. ते आपण थोड्याच वेळामध्ये बघायला जाणार आहोत. पण हे सगळं आपण का बोलतोय? कारण मंडळी, पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये युकेच्या बाजूने कॉमनवेल्थ कंट्रीचे जे सैनिक होते ते सुद्धा लढले गेले होते, लढले होते. तर त्या कॉमनवेल्थ कंट्रीमध्ये इंडियासुद्धा इंडियाचे सैनिकसुद्धा होते. म्हणूनच आपण ह्या दिवसा दिवसाबद्दल जाणून घेत आहोत, बोलतो आहोत. महायुद्धांच्या पहिले महायुद्ध आणि दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर सुद्धा ज्या जे युद्ध झालेत त्यांचे त्याचे सुद्धा सैनिक पूर्ण लंडन पूर्ण युकेभर युकेभरातून लंडनमध्ये येतात या सेरेमनीसाठी. त्या दिवशी परेड्स वगैरे असतात, चर्चमधून कार्यक्रम आयोजित केले जातात आणि क वेगवेगळ्या कंट्रीमधून जे लीडर्स आलेले असतात, कॉमनवेल्थ कंट्रीचे लीडर्स, तर ते सुद्धा येऊन तिथे त्यांच्या त्यांच्या देशात देशांच्या सैनिकांना तिथे मानवंदना देतात. भारतामधून सुद्धा आपले लीडर्स येत होते, पण ह्या वर्षी आलेलं मला माहीत नाही आहे. तर तिथे लंडनमध्ये जे रॉयल फॅमिली आहे तिथून राजा आणि इंग्लंडचा राजा, त्याची फॅमिली सगळे तिथे येऊन जो फुलांचा रीत असतो तो तिथे अर्पण करतात. तर त्यामध्ये मंडळी पॉपी पॉपी जे एक फूल आहे ते सिम्बॉल म्हणून कोटवरती आपले लावलं जातं आणि त्याच फुलांचं रीत बनवून ते त्या ते जे सैनिकांचे स्तंभ आहेत तिथे मानवंदना देण्यासाठी त्या रीता रीतमध्ये ते पॉपी वापरले जातात. पॉपीच का? पॉपी हे फूल आहे तेच का? तर ज्यावेळेला ज्यावेळेला पहिलं महायुद्ध होतं त्या ठिकाणी पहा पॉपीचे फील्ड होते, म्हणूनच पॉपी हे नंतर रिमेम्बरन्स डे याचं प्रतीक म मानलं गेलं. तसेच पॉपी हे फूल शांतता, बर्थ, रिबर्थ आणि रेस्ट यांचंही प्रतीक पॉपी हे फूल मानलं गेलं. म्हणूनच म्हणूनच सैनिकांच्या स्मरणार्थ त्यांचे नातेवाईक ह्या पॉपीज प्रत्येक ठिकाणी लावल्या जातात. युकेमध्ये हा एक दिवस सैनिकांच्यासाठी दिला जातो. आणि ह्याच युद्धामध्ये आपले भारतीय सैनिकसुद्धा मारले गेले होते. म्हणूनच आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणही आपल्या सैनिकांना आदरांजली देण्याचा प्रयत्न करतोय. नोव्हेंबर महिन्याची जी अकरा तारीख असते त्याच्या आसपासचा जो रविवार असतो त्याला रिमेम्बरन्स डे संडे असे म्हणतात. तर ह्या वर्षी मंडळी दहा नोव्हेंबरला हा रिमेम्बरन्स डे युकेमध्ये पाळला गेला. तर ह्या त्या दिवशी काय काय ॲक्टिव्हिटी झालेल्या आहेत, काय काय डिस्प्लेज वगैरे पॉपीचे केलेले आहेत ते आपण पाहायला जाऊया. हे पहा मंडळी, अशा प्रकारे इथं रॉयल फॅमिली आणि जे कॉमनवेल्थ कंट्रीचे जे लीडर्स होते ते इथं येऊन असे रीत ही फुलं जी आहेत पॉपीची, ह्या पॉपीच्या फुलापासून बनवलेलं रीत इथं अर्पण करतात सैनिकांच्या स्मरणार्थ. तर हे एक सैनिकांच्यासाठी बनवलेलं टूम आहे, रिकामं टूम आहे हे. हे पहा, तुम्ही जर बघत असाल तर तिथे ते त्यांची नावं आणि त्यांच्यासाठी जे मेसेज, हे पहा मेसेज वगैरे लिहिलेले लिहिलेले आहेत त्यांच्या आप्तेष्टांनी, त्यांच्या नातेवाईकांनी. तर म्हणजे ब्रिटनचे जेवढे सैनिक मारले गेलेत त्याचबरोबर कॉमनवेल्थ इंडियाचे सुद्धा तितकेच सैनिक मारले गेले. त्यामुळे आपल्यासाठी सुद्धा हा दिवस, हा जो ब्रिटनमध्ये हा दिवस जो पाळला जातो रिमेम्बरन्स डे म्हणून, तर तो आपल्यासाठी तितकाच इमोशनल डे आहे. पहा, हे अशा पद्धतीनं ह्या स्तंभाच्या जवळ सगळे लीडर्स, रॉयल फॅमिली आणि ही जी गॅलरी दिसते ना तुम्हाला इथं, ती जी गॅलरी दिसते ना इथं प्रिन्स विल्यम आणि त्याची बायको केट, फक्त तिथे म्हणजे रॉयल ज्या फिमेल्स असतात बायका, ते तिथे उभं राहतात. पहा तर मंडळी, अकरा नोव्हेंबरला अकरा वाजता बरोबर दोन मिनिटाचा सायलेन्ससुद्धा पूर्ण देशभर या सैनिकांच्या स्मरणार्थ ठेवला जातो. हे पहा, ह्या स्तंभाला खूप महत्त्व आहे ब्रिटनमध्ये, तसंच आपल्यासाठी सुद्धा तितकाच ते तितकाच महत्त्वाचा आहे, कारण आपले सुद्धा सैनिक मारले गेलेले आहेत. आपण दुसरीकडे पण आपण जाऊया. हे पहा मंडळी, हे असं पूर्ण, हे पहा, अशा पद्धतीनं त्यांना त्यांच्या स्मरणार्थ हे हे सगळं आयोजन केलेलं असतं पूर्ण युकेभर. तर आपण लंडनमध्ये मध्ये हे वेस्टमिनिस्टर, हे पहा, ही वेस्टमिनिस्टर ॲबी आहे आणि ह्या वेस्टमिनिस्टर ॲबीचा हा मागचा भाग आहे. तिथं हे पहा, हे पहा, रॉयल मिलिटरी पोलीस ते जे मारले गेलेत त्यांचंसुद्धा आहे पहा. फक्त पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध याच्यामध्येच मधले सैनिकांच्यासाठी न ठेवता हे पहा सिव्हिल डि डिफेन्स, हे पहा. इतर सुद्धा जे युद्ध झालेत एकोणीसशे बावीस ते ह्याच्या अगोदर सुद्धा जे युद्ध झालेत त्यांचे त्या त्यांच्या त्या त्या सैनिकांच्या स्मरणार्थ सुद्धा इथं या पॉपीज लावल्या जातात. आणि ही आहे वेस्टमिन्स्टर ॲबीच्या पाठीमागची बाजू. आणि तिथे तिथे पहा, तिथून पॉपी आपण विकत घ्यायची आणि इथं आपण लावू शकतो. पैसा सगळा सैनिकांच्या सैनिकांच्या साठी वापरला जातो. हे पहा मंडळी, प्रत्येक देशाचा स्तंभ इथे ला म्हणजे क्रॉस, त्याच्या त्यांच्या स्मरणार्थ क्रॉस लावलेला आहे. पहा अफगाणिस्तान, हे पहा अफगाणिस्तान, इराक, हे पहा मंडळी Palestine, Malaya, Korea, Kenya, Cyprus, हे अशा पूर्ण बघा United State, unite the United Nation, सगळ्या कंट्रीचे इथे असे. हे बघा मंडळी, ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया हे सुद्धा एक कॉमनवेल्थ कंट्री आहे. त्यासाठी हे पहा ऑस्ट्रेलियामधले जे काही सैनिक वर्ल्ड वॉर वन अँड टूमध्ये जे मारले गेले त्यांच्या स्मरणार्थ हे अशा पॉपीज, ह्या अशा पॉपीज लावलेल्या आहेत पहा. आणि त्याचबरोबर कॅनडा, कॅनडासुद्धा कॉमनवेल्थ कंट्री होती, त्याच्यामधले हे पहा कॅनडाचे जे सैनिक होते त्यांच्या स्मरणार्थ अशा पॉपीज लावलेल्या आहेत. तर मंडळी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.